नमस्कार, Times Nine News नेटवर्कमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, एकवीस दहा दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी मेघराज युवराज हिलाल हा नामक व्यक्तीची हत्या करण्यात आली. स्थळ आहे अकलूजमधील काजी गल्ली येथील शनीघाटपाशी. मित्रांनो, चौघं चार मित्र हे कट्टर मित्र, एकमेकांसाठी अहोरात्र पळणारे, एकमेकांसाठी झटणारे आणि आपण पाहतो काय तर मित्रानेच मित्राची हत्या केली. आपण पाहू शकता माझ्या या साईडला याच ठिकाणी मेघराज हिलाल हा व्यक्ती या ठिकाणी हा तरुण उभा होता. रात्रीच्या साडे अकरा वाजलेल्या होत्या. मंगळवार एकवीस तारखेला रात्रीच्या साडे अकरा वाजता मेघराज नामक व्यक्ती ज्याची हत्या झाली तो या ठिकाणी उभा होता आणि याच ठिकाणी त्याचे मित्र जे कट्टर मित्र समजले जाणारे, जे की आपल्याकडे त्यांची लिस्ट आहे, रोहित रघुनाथ क्षत्रिय, राहुल रघुनाथ क्षत्रिय आणि रोहन सुनील शिंदे हे तिघं मित्र या मेघराजजवळ आले. यांच्याशी मश्करीमध्ये वाद झाला आणि वाद वादाचं कारण एकमेव म्हणजे मला तू टू व्हीलर गाडी का देत नाही आहे या कारणास्तव या ठिकाणी इथं वादंग झाला. या ठिकाणी त्यांची भांडण झाली आणि भांडण झाल्यानंतर हे तिघही मित्र, क्षत्रियची दोन बंधू आणि शिंदे, या तिघांनीही या मेघराजला इथून फरफटत नेऊन या शनीघाटाच्या पाण्यामध्ये त्याची अक्षरशः हत्या केली. आपण पाहू शकता जे की अकलूजमधील हा शनी मंदिराचा परिसर आहे आणि या शनी मंदिराच्या समोरच हा शनीघाट म्हणून बोललं जातं आणि या शनीघाटाच्या ॲक्च्युली बरोबर समोरच हे नीरा नदी आहे आणि नीरा नदीच्या पात्रामध्ये आपण प्रेक्षकांना वास्तव आहे ते दाखवतोय. याच नीरा नदीच्या पात्रामध्ये मेघराज या व्यक्तीची मित्रांनीच हत्या केली. पाहू शकता हेच ते नीराघाट, शनीघाट त्याला आपण म्हणतो, नीरा नदी आहे आणि या नीरा नदीच्या पात्रामध्ये मेघराज नामक व्यक्तीची त्याच्याच मित्राकडून हत्या करण्यात आली. मित्रांनो, रात्रीच्या साडे अकरा वाजलेल्या होत्या.
वार मंगळवार होता आणि त्याची त्याच्याच मित्रांनी या पाण्यात बुडून हत्या केली. त्यानंतर विशेष आपण पाहतो काय तर हो, हेच तिघं मित्र त्याच्याच मैतीमध्ये त्याच्या मातीसाठी रडत आले होते, जोरजोरात हंबरडा फोडत होते की आमचा मित्र आम्हाला सोडून गेला, आम्हाला पोरकं केलं. मात्र त्याच मित्रानं जवळच्या सख्ख्या मित्राचा हत्या केली. मेघराज नामक व्यक्ती बुधवारी बावीस दहा दोन हजार पंचवीस वार बुधवार होता, सकाळी सात वाजण्याच्या सुमारास याच नदीपात्रातून वर आल्याचं आढळून आलं. लगेच Akluj Police स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी आले, त्याला बाहेर काढलं. त्यानंतर हा पाण्यात बुडून चक्क त्याचा जीव गेलेला आहे असं वाटत होतं आणि वास्तविक त्याची हत्या झाली हे कुणालासुद्धा याची थांगपत्ता लागत नव्हता. कारण हाच मेघराज गेली अनेक वर्षापासून या नदीपात्रात अनेक जण बुडालेले आहेत आणि तो पोहण्यात तिराईत होता आणि हाच मेघराज याच नदीपात्रातून बुडालेले अनेक युवकांना त्यानं बाहेर काढलं आणि त्याच युवराजचा मृतदेह आज या नरी नीरा नदीच्या पात्रामध्ये आढळून आला. मित्रांनो, खूप मोठी शोकांतिका आहे की जो मुलगा इतरांचा मृतदेह या नदीपात्रातून बाहेर काढत होता, आज त्याचाच मृतदेह आपल्या या नीरा नदीच्या पात्रामध्ये आढळून आला. त्याचं शवविच्छेदन झालं, त्यावेळेस त्याचा अहवालामध्ये आलं की तो पाण्यात बुडून त्याचा जीव गेलेला आहे, मात्र त्याची हत्या झाली याची कुणालाही कल्पना नव्हते. मात्र पोलिसांना कल्पना लाभली, पोलिसांना याची कुणकुण लागले की या मेघराजच्या पायाला दुखापत झालेली होती की त्याची हत्या तर नसावी. यांनी लगेचच Akluj नगर परिषदेचे या ठिकाणी मोठे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्यांनी ते पाहिलं आणि पाहतो काय तर याच मित्रांनी त्याला नदीमध्ये वडत आणून त्याची हत्या केली. दुर्दैवी घटना आज अकलूजमध्ये घडलेली आहे. याचा पूर्णतः तपास Akluj उपविभागीय पोलीस अधिकारी Akluj विभागाचे D Y S P Santosh Walke साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Akluj Police स्टेशनचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांनी व पोलीस सहाय्यक लंगुट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sameer Pathan साहेब आणि अमोल बकाल साहेब यांनी अक्षरशः या हत्येचा निकष लावला आणि त्यानंतर त्या गुन्हेगारांना दबोचून त्या गुन्हेगाराला धरून आज पोलीस स्टेशनमध्ये हजर केलेले आहे. नक्कीच त्यांच्यावरची तीनशे दोन हा कलम लावण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे Crime News, अशा प्रकारची घटना आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतो. आपण सत्य आहे त्या ठिकाणी दाखवतो आणि आपल्या न्यूज चॅनलचं स्लोगन देखील आहे, जिथं रिस्क तिथं Times Nine news चॅनलची एंट्री फिक्स. हे मात्र तितकंच खरं आहे. आपणास देखील काय वाटतं, अशा प्रकारच्या आपल्याकडे देखील काही समस्या असतील तर आमच्या न्यूज चॅनलशी तुम्ही संपर्क साधा. लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. Times Nine marathi न्यूजसाठी मी नौशाद मुलानी, व्हिडिओ जर्नलिस्ट महेश मोहितेसा.